आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
अहो, तुमच्या घराच्या विजेचे बिल अजूनही त्रास देते का? मग आता विसरून जा. समृद्धी एंटरप्राइजेस घेऊन येत आहे प्रधानमंत्री सूर्यघर वीज योजनेत भाग घेण्याची सुवर्ण संधी. घराच्या छतावर सोलर पॅनल लावा आणि स्वतः वीज निर्माण करा. बिल शून्य करा. शासनमान्य सबसिडी मिळवा. तयार वीज स्वतः वापरा. अतिरिक्त MSEBला द्या. घरगुती, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, बँका, हॉटेल्स सर्वांसाठी उपयुक्त. राष्ट्रीयकृत बँकेचे कर्ज उपलब्ध. दिवाळीनिमित्त धमाका offer. Electric bike, solar panel, electric बाईकवर 4000चा जोरदार डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क करा. संपर्कासाठी आमचा मोबाईल नंबर लक्षात घ्या. चंद्रशेखर 9529717960, शरद 9834372473, माधवराव 9834373754. आणि हो, यासाठीच आमचा पत्ता देखील लक्षात ठेवा. माधव ॲग्रो एजन्सी, दुकान नंबर 68, 69, 71, दोंडाईचा. समृद्धी एंटरप्राइजेस, विजेतेपणा तुमच्या छतावर. जिल्हा परिषदेत विशेष शिक्षक समायोजनात प्रचंड गैरप्रकार, डॉक्टर पंकज साळुंखेंचा स्फोट. 420च्या गुन्हेगाराला शिक्षकपदी नियुक्ती, हायकोर्टात दाखल याचिका, लवकरच होणार मोठे स्फोटक उघड. धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, असा स्फोटक आरोप RPI Athawale Maratha आघाडीचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी केला आहे. विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेत झालेल्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करताना साळुंखेंनी जिल्हा परिषदेतील शिक्षण अधिकारी किरण कुवर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांच्यावर थेट निशाणा साधला आहे. डॉक्टर साळुंखेंच्या म्हणण्यानुसार बोगस विशेष शिक्षकांना चिरीमिरीच्या मोबदल्यात समायोजित करण्यात आले असून 420 सारख्या गंभीर गुन्ह्याखाली दाखल असलेल्या व्हाईट कॉलर गुन्हेगारालाही नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. गुन्हेगार शिक्षक बनतोय आणि अधिकारी पेढे भरवतायत, हा प्रकार धुळे जिल्ह्यासाठी कलंक आहे, असे साळुंखे म्हणाले. या घोटाळ्याचा संपूर्ण तपास व्हावा म्हणून डॉक्टर साळुंखे यांनी हायकोर्ट औरंगाबाद खंडपीठात रिट पिटिशन दाखल केली आहे. कोर्टाने ही याचिका मंजूर करत त्यांना 3 लाख रुपयांची सुरक्षा अनामत भरण्याचे आदेश दिले आहेत. आता भ्रष्टाचार करणाऱ्यांना राम द्यावाच लागणार, असा सज्जड इशारा त्यांनी दिला. डॉक्टर साळुंखेंनी सांगितले की 2022मध्येच बनावट शिक्षकांविरुद्ध भादवी कलम 406, 409, 420, 465, 468, 471, 120 ब अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. तरीही त्याच आरोपींना नियुक्ती देण्यात आली आहे. मुख्य अधिकारी आणि शिक्षण अधिकारी गांजा भांग पिऊन बसले होते काय, असा सवालही त्यांनी टोला मारत उपस्थित केला. एका प्रामाणिक महिला विशेष शिक्षिकेला अन्यायकारकपणे कमी वेतनश्रेणी लागू करण्यात आल्याचे उदाहरण देत साळुंखे म्हणाले, खरे शिक्षक वंचित आणि बोगस शिक्षक श्रीमंत होत आहेत, ही न्याय व्यवस्थेची थट्टा आहे. पूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी समायोजन थांबवले होते, मात्र त्यांच्या बदलीनंतर लगेचच पुन्हा बोगस समायोजन प्रक्रिया सुरू झाली, असेही साळुंखेंनी उघड केले. आता विषय संपलेला नाही तर खरी लढाई सुरू झाली आहे, असे सांगत त्यांनी सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवण्याचा इशारा दिला. खऱ्या विशेष शिक्षकांना शुभेच्छा, पण बोगस शिक्षकांनी आजपासून उलटी गिनती सुरू करा, असा खणखणीत इशारा देत डॉ. साळुंखेंनी पत्रकार परिषदेत जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा भांडाफोड केला.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं महिला आघाडीच्या अध्यक्षा नैनाताई दामोदर, आमच्या आरतीताई, आमच्या करुणाताई, आम्ही असे येथे मुख्य कार्याधिकारी यांना भेटण्यासाठी आलेलो होतो. भेटायला आल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी महिलांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा जुमानलं नाही. हे तुम्ही सगळ्या पत्रकारांना सगळं बघितलं. आता आमचा आजचा जो विषय होता या विशेष शिक्षकांच्या भरती संदर्भामध्ये की यांची भरती जी झाली त्यात अनियमितता आहे. अनियमितता जी आहे याच्या अगोदर मी यांना किती वेळा हरकत घेतली, किती वेळा बोललो, तर जे काही मला सांगायचं आहे तुमच्यापर्यंत हे तर मी माझी पर्सनल आता इथून निघाल्यानंतर माझी पत्रकार परिषद आहे, त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. परंतु आता जे झालेलं होतं तर इथं येण्याचं आमचं इंटेन्शन असं होतं की आता जे समायोजन झालेलं आहे हे तात्काळ रद्द झालं पाहिजे आणि यांच्या सगळ्यांच्या चौकशा करून परत यांच्या नवनियुक्त्या दिल्या पाहिजे. तसंच किरण कुंवर ही बाई गिल्टी आहे. किरण कुंवर या बाईला इथून हाकललं नाही तर आता आम्ही इथे अल्टिमेटम दिलेला आहे. पुढच्या तारखेला आम्ही किरण कुंवर बाईला सुद्धा आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला ज्या आहेत या सोबत.
धुळे तालुका पोलीस ठाण्यासमोर संतापजनक प्रकार, आरोपीला अटक व्हावी म्हणून फिर्यादीचा तीव्र आंदोलनात्मक इशारा. अकलाड मोराणे येथील फिर्यादी सौ कल्पना अजय सूर्यवंशी यांनी दाखल केलेल्या गुन्हा क्रमांक 576/2025 मधील आरोपीस अटक न झाल्यामुळे आज धुळे तालुका पोलीस ठाण्यासमोर तीव्र संताप व्यक्त केला. गेल्या महिनाभरापासून पोलिसांकडे वारंवार तक्रार देऊनही कारवाई न झाल्याने फिर्यादीचा संयम अखेर तुटला. सकाळी अचानक पोलीस ठाण्यासमोर पेट्रोलचा कॅन घेऊन त्यांनी आम्हाला न्याय मिळाला नाही तर हा अन्याय सहन करणार नाही, असा तीव्र इशारा देत आंदोलन सुरू केले. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला. तातडीने धुळे तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत फिर्यादीला शांत केले. त्यावेळी परिसरात मोठी गर्दी जमली होती आणि नागरिकांनीही आरोपींवर कारवाईची मागणी केली. फिर्यादीने सांगितले की आरोपी निलेश माधव सूर्यवंशी हा अजूनही गावात मोकाट फिरत असून सतत धमक्या देत आहे. आमच्यावर अन्याय होतोय पण पोलीस कारवाई करत नाहीत, असा आरोप त्यांनी केला. या घटनेनंतर पोलीस दलातही हालचाल झाली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. न्यायासाठी फिर्यादीने घेतलेले हे तीव्र पाऊल सध्या गावात आणि जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरले आहे. पोलीस सूत्रांनी सांगितले की संबंधित प्रकरणाची चौकशी सुरू असून आरोपींवर योग्य ती कारवाई केली जाईल.
आणि तुम्ही हा कायदा हातात घेतला. साहेब, आम्हाला तुम्हाला सांगू सांगू करा करा गुन्हा करा.
आम्ही
यांना अटक करायचं आताच्या आता. चला, हे काय नाटक आहे तुमचं? काय जनरल नाही, हे पोलीस विभागाची कारवाई आहे.
नाटक नाही आमचं साहेब, नाटक नाही आमचं, नाटक आहे का आमचं?
हे बघा पत्रकार बंधूंनो, जरा तुम्ही खात्री करा, यांच्यावर सुद्धा गुन्हा गंभीर दाखल आहे आणि त्याच्यानंतर यांची अटकपूर्व दाखल आहे, यांना अटकपूर्व झालेले आहे आणि त्याच्यामध्ये जर हे असा प्रकार कायदा हातात घेत असतील तर यांच्या विरुद्ध पुन्हा कारवाई दाखल करून यांचा जामीन अर्ज आम्ही कॅन्सल करू शकतो.
नाटक आहे का आमचं? आम्ही अहो आमचा 326 गुन्हा दाखल आहे तरी तुम्ही काही करत नाही. 326 गुन्हा दाखल करत नाही तुम्ही. आरोपींना तुम्ही 10 मिनिटं पहिले फोन करतात. 326
मिस्टर, तुम्ही सिद्ध करून दाखवा आम्हाला, आमचा फोन गेलेला असेल तर.
सिद्ध आहे. फोन केलेला आहेत, आम्ही फोन केलेले साहेब.
तुम्हाला काय बोलायचं तुम्हाला समजत नाहीये.
वेळोवेळी मी SP साहेबांकडे गेलो, तुमच्याकडे तीनदा आलो, तुमच्याकडे तीनदा आलो.
दाखल करा बाबा, करा गुन्हा दाखल करा, अटक करा.
9/2025 रोजी आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करून आमचा सुद्धा 326चा गुन्हा दाखल होता. वेळोवेळी मी PI साहेब, SP साहेब यांना प्रत्यक्षात भेटलो. 326च्या गुन्ह्याबद्दल आरोपी मोकाटपणे फिरतात आणि ते आरोपी सांगतात.
दुर्मिळ लिथिन रेती सर्प धुळे शहरात आढळला. सर्पमित्रांनी नैसर्गिक अधिवासात सोडला. शहरातील देवपूर भागातील अजय नगरात राहणारे चंद्रकांत शालिक यांच्या घराजवळ दुर्मिळ लिथीचा रेती सर्प आढळला. याची माहिती मिळताच सर्पमित्र मनीष पाडवी, सनी शिरसाट आणि कौस्तुभ निकम यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि त्यास पकडले. त्यानंतर या सर्पाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुखरूप सोडून देण्यात आले. शालिक यांच्या घराजवळ हा सर्प दिसताच त्यांनी तात्काळ वॉर फाउंडेशनच्या मदत क्रमांकावर संपर्क साधला होता. सर्पमित्रांनी सांगितले की लिथीचा रेती सर्प हा निमविषारी गटातील आहे आणि तो दुर्मिळ मानला जातो. या सर्पापासून कोणताही धोका नसतो. शिरपूर पोलिसांची थरारक कारवाई, दरोड्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपी अटक. शिरपूर तालुका पोलिसांनी दरोड्याच्या गुन्ह्यातील पुणे येथील फरार आरोपीस थरारक पाठलागानंतर अटक करून गावठी पिस्तूल व दुचाकी जप्त केली आहे. माननीय पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना गुप्त माहिती मिळताच पथक उभारून आंबेगाव परिसरात सापळा रचण्यात आला. या पथकाने राष्ट्रीय महामार्ग 52 वरील लाल माती फाट्यावर आरोपीचा पाठलाग करून त्यास पकडलाय. आरोपीने चौकशीत आपले नाव तेजस दीपक सणस, वय 23, राहणार सणसनगर, कात्रज, पुणे असे सांगितले. पंचांसमक्ष अंगझडतीत त्याच्याकडून 25,000 रुपये किमतीची गावठी पिस्तूल आणि होंडा शाईन मोटरसायकल मिळाले. एकूण 50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपीवर पुण्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये खून, खुनाचा प्रयत्न, शासकीय कामात अडथळा असे गंभीर गुन्हे दाखल असल्याचे समोर आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे व उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. पथकात police sub inspector Milind Pawar, Sunil Vasave, Manoj Nerkar, Bhagwan Gaikwad, Wala Purohit आदींचा समावेश होता. या धाडसी कारवाईचे शिरपूर व परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे.
साक्री रोडवरील संतोषी माता मंदिरात वार्षिक उत्सव आज होम हवन धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल. धुळे शहरातील साक्री रोडवरील श्री संतोषी माता मंदिरात 3 दिवसीय वार्षिक उत्सवाचे आयोजन भक्तिमय वातावरणात करण्यात आले आहे. या निमित्ताने मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघाला असून भक्तांची गर्दीही वाढत आहे. मंगळवारी अष्टमीच्या दिवशी सायंकाळी श्री संतोषी मातेच्या मूर्तीची भव्य मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. मिरवणुकीचा मार्ग मंदिरापासून जुने जिल्हा रुग्णालय, जिल्हा परिषद कार्यालय, जिल्हाधिकारी बंगला, राणा प्रताप चौक, फुलवाला चौक, आग्रा रोड, गांधी पुतळा, नगरपट्टी मार्गे जुने अंमळनेर स्टँड, 6वी गल्ली, JB road, शहर पोलीस चौकी आणि बॉम्बे लॉज मार्गे पुन्हा मंदिरापर्यंत असा होता. बुधवारी सकाळी 9 वाजता होम हवन आणि पूर्णाहुती पार पडणार असून सर्व भक्तांना प्रसाद वाटप केले जाईल. तर गुरुवारी दिनांक 16 रोजी दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन मंदिर परिसरात करण्यात येणार आहे. या उत्सवाचे आयोजन संतोषी माता ट्रस्टतर्फे करण्यात आले असून यावेळी ट्रस्टी व सचिव प्रकाशभाई मेहता, ट्रस्टी हरिश्चंद्र रेनडे, संजय पाटील, मंगलबाई परदेशी, डॉक्टर विजय चौरसिया, राकेश परदेशी, भटू चौधरी, अशोक चौधरी, अशोक वाणी, विजय बाविस्कर, सुरेश भावसार, विश्वनाथ विस्पुते, सुभाष देवरे, रोहिणी मेहता, सीमा पाटील, कल्पना चौधरी, सुषमा चौधरी, मधुवती रेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून दररोज होणाऱ्या आरती, भजन आणि कीर्तन कार्यक्रमांना भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मंदिराच्या वार्षिक उत्सव 14, 15, 16 ऑक्टोबर या दिवशी आयोजित केला होता. पहिल्या दिवशी शहरातून देवीचं वाहनाचं मिरवणूक असते. दुसऱ्या दिवशी होम हवन व पूर्ण आहुतीचा कार्यक्रम असतो. आज भंडाराचं आयोजन असतं. संतोषी माता मंदिर ट्रस्टतर्फे वर्षभरात विविध उपक्रम हे राबवले जात असतात. आम्ही म्हणजे संतोषी माता मंदिर ट्रस्टतर्फे शालेय शिक्षण साहित्याचं वाटप करत असतो. आरोग्याला काही मदत लागली नागरिकांना तर तीही आमच्या यथाशक्तीप्रमाणे पुरवत असतो.
धरणगावात शेतकऱ्यांचा हंबरडा, अनुदान कर्जमुक्ती मागणी आंदोलन. धरणगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी महाविकास आघाडीच्या वतीने तहसील कार्यालयासमोर जोरदार हंबरडा केला. शेतकऱ्यांचा आरोप आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक वर्षापूर्वी जाहीर केलेल्या कर्जमुक्ती व अनुदान योजना अद्याप अंमलात आलेल्या नाहीत. हंगामी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी अनुदान मिळावे, रब्बी हंगामासाठी जाहीर केलेले 10,000 रुपये अनुदान, वाहून गेलेली घरं, गुरं, ढोरं, पशु पक्षी यासाठी अनुदान, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 50,000 रुपयांचा सानुग्रह अनुदान तसेच पीक विमा मागील निकषांनुसार मिळावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.
यावेळी महाविकास आघाडीच्या प्रतिनिधींमध्ये उद्धव बाळासाहेब पक्षाचे गुलाबराव वाघ, जयदीप पाटील, निलेश चौधरी, भागवत चौधरी, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे संजय पाटील, बाळासाहेब पाटील, कल्पिता पाटील, लक्ष्मण पाटील, काँग्रेसचे सम्राट परिहार, रामचंद्र माळी, नंदलाल महाजन उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आंदोलनाद्वारे सरकारकडे आपल्या हक्कांचे प्रश्न उपस्थित करत त्वरित कारवाई करण्याची मागणी केली.
आपण सर्व शेतकऱ्यांनी ऐकले, टीव्हीवरून ऐकलंय, चॅनलने ऐकलंय की माझं सरकार आलं तर शेतकऱ्यांना मी कर्जमुक्ती करणार, सातबारा कोरा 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 असं करणार. झाला का गोरा? झाला गोरा? म्हणजे हे बोलतात तसं करत नाही. 9 तारखेचा GR मित्रांनो, त्याच्यामध्ये या ठिकाणी कोरडवाला 3 हेक्टर प्रमाणे 18,500 जाहीर केलेले आहेत. रब्बी आपला बागायताला 25,500 जाहीर केलेत, फळबागाला वेगळं जाहीर केलेत, कोंबड्या व्हायला त्याला वेगळं जाहीर केलेत, गुरं ढोरं व्हायला त्याला वेगळं जाहीर केलेत, ज्यांची जमीन खरडले गेली त्याला वेगळं जाहीर केलेत. पण आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1 रुपयाचे फुटे कोडे सुद्धा जमा झाले नाही. मग कसला हे सरकार आहे? कसला तुम्ही शेतकऱ्यांना बोलतात आम्ही दिवाळीपूर्वी अनुदान देणार आहेत? पण या शेतकऱ्यांचे या महाराष्ट्रामध्ये थट्टा चालवलेले मित्रांनो, त्यांना माहिती आहे हा शेतकरी जातीमध्ये विभागला गेला, हा शेतकरी धर्मामध्ये विभागला गेला, हा शेतकरी नात्यागोत्यामध्ये विभागला गेला, हा शेतकरी पक्षामध्ये विभागला गेला, म्हणून हा एकत्र येऊ शकत नाही. म्हणून याला जेवढं रगडायचं, जेवढं याला लोटायचं तेवढं लोटा, हे आताच्या युती सरकारने हे जाहीर केलेलं आहे मित्रांनो.
शिरपूर तालुका अतिवृष्टीग्रस्त घोषित करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शिरपूर तालुक्यातील अनेक भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी कर्जमाफी, पीक विमा आणि आत्महत्याग्रस्त कुटुंबियांसाठी तात्काळ आर्थिक मदत मागितली आहे. शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. तालुक्यात पावसामुळे पिकांची अवस्था दयनीय झाली असून शेतकऱ्यांचे जगणे कठीण झाले आहे. दुर्दैवी घटना म्हणजे 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. संघटनेने मागणी केली आहे की तालुका अतिवृष्टीग्रस्त भागात समाविष्ट करावा. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना शासनाने तात्काळ मदत करावी. शेतकऱ्यांना पीक विमा त्वरित मिळावी ही देखील संघटनेची मागणी आहे. राज्य सरकारने केलेल्या आश्वासनानुसार शेतकरी कर्जमाफी अंमलात आणावी अशी ठाम भूमिका मांडण्यात आली. तालुक्यातील विविध भागातील शेतकरी ह्या बैठकीत उपस्थित होते. मागण्या मान्य न झाल्यास दिवाळीनंतर शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा काढला जाईल. मोर्चा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आयोजित करण्याचे संकेत दिले आहेत. शिरपूर फर्स्टने व्हॉट्सअॅप ग्रुपद्वारे 21,000 रुपये जमा करून 2 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना मदत दिली.
भाटपुरा येथील कैलासवासी जगदीश बंजारा व कुरखडी येथील कैलासवासी युवराज कोळी यांना आर्थिक सहाय्य सुपूर्द केले गेले. संघटनेने शेतकऱ्यांच्या हितासाठी पुढील दिवसात गावोगावी भेटी देऊन तयारी सुरू केली आहे.
आज शिरपूर फर्स्टच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने शिरपूर येथील तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले आहे. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये जो राज्य सरकारने अतिवृष्टीची घोषणा केली त्यामध्ये शिरपूर तालुक्याला सपशेलपणे डावलण्यात आलेलं आहे. याबाबत अनेक PDF आणि अनेक ठिकाणी त्या PDF फिरत होत्या, परंतु जेव्हा प्रत्यक्षपणे शेतकरी मदत मागायला शासनाकडे गेला तेव्हा त्याला सांगण्यात आलं की अतिवृष्टीमध्ये शिरपूर तालुक्याचा समावेशच नाहीये. तर त्यासाठी या शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये निवेदन दिलेलं आहे की इतर तालुक्यांप्रमाणे ज्या तालुक्यांचा ज्या जिल्ह्यांचा अतिवृष्टीमध्ये समावेश आहे त्याच पद्धतीने शिरपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे पीक मोठ्या प्रमाणावरती उद्ध्वस्त झाले आहे. तराडी, कुरगडी, भाटपुरा या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती पिकाचं नुकसान झालेलं आहे. तालुक्यात एका आठवड्यामध्ये 2 शेतकऱ्यांनी एकाने गळफास लावून तर दुसऱ्याने औषध प्राशन करून आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या परिवारावरती मोठं संकट कोसळलेलं आहे. एवढे सगळे शेतकऱ्यांचे विषय असून कोणत्या निकषामध्ये हा शिरपूर तालुका पोहोचत नाही.
दिवाळीची बाजारपेठेत गर्दी, नवे आकाशकंदीलसह विविध साहित्य विक्रीसाठी दाखल. दिवाळी सणानिमित्त धुळे शहराच्या बाजारपेठेत चैतन्यमय वातावरणाची निर्मिती झाली आहे. शहरातील मुख्य रस्त्यांच्या कडेला दिवाळीसाठी लागणारे विविध साहित्य घेऊन व्यावसायिक स्थिरावले आहेत. रोषणाई करण्यासाठी आकाशकंदीलसह इतर साहित्य विक्रीस आले आहे. दिवाळीच्या या साहित्यांची खरेदी करण्यासाठी आता नागरिकांची बाजारात गर्दी होत असल्याने बाजारपेठेला ऊर्जितावस्था प्राप्त झाली आहे. खरेदी भारतीय संस्कृतीत सण उत्सवांना मोठी परंपरा आहे. यात दिवाळी सणाला विशेष महत्त्व आहे. 5 दिवसांच्या दिवाळी सणाला गुरुवारपासून सुरुवात आहे. या पार्श्वभूमीवर धुळे शहराच्या बाजारात विविध वस्तू घेऊन व्यावसायिक स्थिरावले आहेत. दारासमोर उंच इमारतीच्या गच्चीत अंगणात आकाशकंदील लावण्यात येतो. सध्या बाजारात विविध प्रकारचे रंगीबेरंगी विविध आकारातील आकाशकंदील लाइटिंग विक्रीसाठी आले आहेत. त्यामुळे बाजारपेठेत पसरले चैतन्य रंगीबेरंगी आकाशकंदिलांनी बाजारपेठ सजली आहे. यावर्षी कच्च्या मालाचे दर वाढल्यामुळे आकाशकंदिलाच्या दरात 5% वाढ झाली आहे. यात षटकोनी, डायमंड, स्टार, चौकोनी, आयताकृती, खणाचे कंदील, जाणता राजा, स्वामी समर्थ, फोटो फ्रेम तसेच वॉटरप्रूफ आणि मॅजिक स्टार फोल्डिंग फ्रेम आकाशकंदील उपलब्ध आहेत. पारंपरिक आकाशकंदीलपेक्षा नवीन छत्रपती शिवाजी महाराज व छावा चित्रपटाचे दृश्य असलेल्या आकाशकंदीलला मागणी वाढली आहे. विविध आकार, प्रकार, नक्षीकाम केलेले आकाशकंदील नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर आकर्षक आकाशकंदील यांची खरेदी केली जात आहे.
वसुबारस हा दिवाळीचा पहिला सण. यासोबतच धन्वंतरी पूजन, त्यानंतर लक्ष्मीपूजन, नरक चतुर्दशी, दिवाळी पाडवा, भाऊबीज असे सण दिवाळी उत्सवात साजरे होतात. दिवाळीत लक्ष्मीपूजनाला विशेष महत्त्व असते. घरोघरी लक्ष्मीचे प्रतिरूप असलेल्या केरसुणीची पूजा केली जाते, तर व्यापारी प्रतिष्ठानांवर लक्ष्मीचे प्रतिरूप म्हणून हिशोबाची नोंद खतावणी पूजा केली जाते. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात सर्व व्यवहारांच्या नोंदी दररोज संगणकावर केल्या जातात. तरीही रूढी परंपरा म्हणून व्यापारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विधिवत पूजा मांडून ब्राह्मणाकरवी मंत्रोच्चारात लक्ष्मी मूर्तीसह लक्ष्मीचे रूप समजल्या जाणाऱ्या हिशोबाच्या वह्यांची पूजा केली जाते. विधिवत पूजा झाल्यानंतर लाह्या आणि बत्ताशांचा प्रसाद वाटप केला जातो. बाजारात लक्ष्मीच्या मूर्तीसह धन्वंतरीची मूर्ती, लक्ष्मीचे प्रतिरूप असलेली केरसुणी, हिशोबाच्या नोंदी ठेवण्यासाठी असलेल्या वह्या बाजारात विक्रीस आल्या आहेत. तसेच गल्लीबोळात दिवाळीसाठी विविध खाद्यपदार्थ, फराळ बनवायला महिलांनी लगबग सुरू केली आहे. परंतु यावर्षी लोकांचा कल रेडीमेड मिठाईवर अधिक आहे. अशी मिठाईची दुकाने रस्त्यावर सजली आहेत. या सर्व वस्तूंना मागणी होत आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.